जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक Swaraj Darshanची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
मंडणगड तालुक्यातील शिरगाव येथे अठरा नोव्हेंबर रोजी पहाटे पाचच्या सुमारास नाशिकवरून मंडणगडकडे येणाऱ्या वॅगनार कारचा शिरगाव येथे भीषण अपघात झाला. या अपघातात शंकर करमरकर वय शेहेचाळीस, मुक्काम राजापूर दहेन, तालुका दापोली, सध्या वास्तव्य दापोली, हर्षदा जोशी वय सुमारे सत्तर, टिळक अळी, रत्नागिरी या दोघांचा जागीच मृत्यू झालाय. तर प्रमोद मुकुंद लिमये वय वर्ष पासष्ट आणि ओमकार प्रमोद लिमये वय वर्ष सुमारे पस्तीस, दोघेही राहणार मुक्काम केळशी, तालुका दापोली यांना गंभीर दुखापत झाली असून त्यांना पुढील उपचाराकरिता मंडणगड उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आल्याची माहिती मंडणगड पोलिसांनी दिली आहे. पहाटे पाचच्या सुमारास रस्त्यावरून गाडी बाजूच्या कोहळात पलटी होऊन हा अपघात झाला आणि त्यामध्ये गाडीतून प्रवास करणाऱ्या दोन प्रवाशांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती मंडणगड पोलिसांनी दिली आहे. अपघाताचा पुढील तपास मंडणगड पोलीस करतायत. या दुःखद घटनेमुळे मंडणगड तालुक्यावर शोककळा पसरली आहे.